राम राम.
राम राम.
काय बरं आहे ना?
हो.
मित्रांनो, आज आपल्यासमोर पप्या लय दिवसानंतर पप्या व्हिडिओमध्ये आलाय. मधल्या काळामध्ये पप्याचं आमचं व्हिडिओ लय गाजत होतं. आज पप्या आलाय. आता पप्या काय झालंय, आपण कॉमेडी व्हिडिओ आता बनवणं बंद केलंय. आता आपण बैलगाडा शर्यतीचा व्हिडिओ बनवतो. तू बघतो का bailgada sharyat?
हो.
Bailgada sharyat बघतो तू?
मी गेलेलो.
कुठे गेला बघायला?
आता
म्हणजे तुमच्या रानात तिथं रुईच्या अड्ड्यावर गेला bailgada sharyat बघायला?
तिथं ते डोंगराव.
हो, डोंगराच्या तिथं होत्या bailgada sharyat, मला माहिती आहे की. तुला कुठला बैल आवडतो?
bakasur.
कुठला?
bakasur.
bakasur आवडतो वे. आणि bakasur सोडून दुसरा बैल कुठला आवडतो तुला?
bakasur.
अरे कळालं तुला bakasur आवडतो, पण bakasur सोडून अजून तुला दुसरा बैल कुठला आवडतो?
bakasur.
अरे bakasur कळालं, पण अजून पण बैल आहे ती नाही, पळते ती नाही?
हा.
अजून पण बैल पळते ती. मग त्या बाकी बैलापैकी bakasur सोडून तुला कुठला बैल आवडतो?
bakasur.
अरे bakasur आवडतो कळालं की, पण अजून पण बैल आहे ती नाही चांगली चांगली. balma आहे, sarja आहे, नंतर mathur आहे, pistan आहे, कॉकटेल आहे, सुंदर आहे, अशी लय बैल आहे ती, लय ठिकाणं बैल आहे ती. मग एवढ्या सगळ्या बैलामध्ये सगळ्यात जास्त बैल तुला कुठला आवडतो?
पास्टर.
pistan.
नाही, पास्टर.
पास्टन ना, त्याला pistan म्हणते, तुला पास्टन पण म्हणा येत नाही.
हा.
म्हणजे तुला सगळ्यात जास्त bakasur आवडतो का pistan आवडतो?
bakasur.
म्हणजे bakasur जातो. आणि bakasur नंतर दुसरा बैल कुठला आवडतो तुला?
bakasur.
तुझं एकच चाललंय, bakasur तर bakasur आवडतो, दुसरा कुठला बैलच तुला कुठला आवडत नाही वाटतं मला वाटतंय. मग दुसरीकडे पण जातो ना कुठं अड्ड्या बैल बैल बघायला?
एक balma.
balma आवडतोय. कसा पळतो balma आणि bakasur?
होय.
कशी म्हणजे तरी कशी जोडी पळती आहे नाही, तगडी पळ.
मी एक बैल पळत होता, एका बैलाच्या अंगावरून एक बैल गाडी गेली आणि ते पडलं.
काय सांगतो या आपल्या इथल्या अड्ड्यात होय.
पडलं.
आता कोरेगावचा अड्डा येतोय आणि कोरेगावच्या अड्ड्यामध्ये balma आणि bakasur एकत्र पळायला पाहिजेत का नाही, का वेगळी पळायला पाहिजेत?
हो. मला bakasur आवडतो.
bakasur आवडतो, पण balma आणि bakasur एकत्र पळवायचे का वेगळी पळवायला पाहिजेत? वेगळी पळवायची होय. आता तुझं मत आहे तर पण तसं पण वेगळीच पळणार आहे ती बहुतेक असं कळालंय. पण आता तुला वाटतेच वेगळी पळव तर वेगळी पळतेली. पण म्हणजे तुला balma पण आवडतो, तुला sarja पण आवडतो, तुला mathur पण आवडतो, म्हणजे तुला सगळ्यात जास्त कोण आवडतं?
हा. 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 balma.
balma आवडतोय. आता मग अशी bakasur आवडतो म्हणलास तू,
balma bakasur.
balma आणि bakasur आवडतो. अच्छा अच्छा अच्छा, असं गणित आहे. तुझं गणितच कळून झालंय, तुझं कधीच एक फिक्सच नसतं काय. चालते, बस गोड्या तिथं, आम्ही जातो आता घरी. आता उतरवणार कोण तुला? आम्ही जातो, राम राम. आता बस bakasur bakasur करत येत, आम्ही जातो घरी आता. <laughs> चला, राम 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 मंडळी.